नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VDK Knowledgehub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा या परीक्षेचं स्वरूप कसं असतं हे पाहणार आहोत. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी म्हणजे स्कॉलरशिपची परीक्षा, याच्यामध्ये दोन पेपर असतात, पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2. पेपर क्रमांक 1 मध्ये प्रथम भाषा ही मराठी असते. जे इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी प्रथम भाषा इंग्लिश असते. भाषेमध्ये एकूण प्रश्नसंख्या 25 असते. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असतात. या पद्धतीनं 25 प्रश्नांचे 50 गुण होतात. तसेच गणित हा दोन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी कॉमन असणारा विषय आहे. गणितमध्ये एकूण 50 प्रश्न असतात, जे की एकूण गुण 100 गुण असतात. पेपर क्रमांक 1 साठी 1 तास 30 मिनिटाची वेळ असते. त्याच्यानंतर पेपर क्रमांक 2 याच्यामध्ये सुद्धा 2 विषय असतात. तृतीय भाषा म्हणजे मराठी माध्यमांच्या मुलांसाठी इंग्लिश ही तृतीय भाषा असते, तर इंग्रजी माध्यमाच्या मुलांसाठी मराठी ही तृतीय भाषा असते. तृतीय भाषा ही या तृतीय भाषेमध्ये एकूण 25 प्रश्न असतात, जे की 50 गुणांसाठीही असतात. तसेच पेपर क्रमांक 2 मध्ये दुसरा विषय आहे बुद्धिमत्ता चाचणी. हा विषय सुद्धा दोन्ही माध्यमांच्या मुलांसाठी कॉमन असतो, ज्याच्यामध्ये एकूण प्रश्नसंख्या असते 50 आणि गुण असतात 100. या पेपरसाठी सुद्धा एकूण वेळ असतो 1 तास 30 मिनिटांचा. अशा पद्धतीने पेपर क्रमांक 1 व पेपर क्रमांक 2 दोन्ही विषयाचे मिळून या ठिकाणी 300 गुणांची ही परीक्षा असते. प्रश्नांची काठिण्य पातळी हे खालीलप्रमाणे बघा. सोप्या स्वरूपाचे प्रश्न हे 30% असतात, मध्यम स्वरूपाचे 40% व कठीण स्वरूपाचे 30% असतात. अशा पद्धतीने चांगले गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या वर्षीच्या गुणवत्ता यादीनुसार शिष्यवृत्तीचा लाभ दिला जातो. पुढील व्हिडिओमध्ये आपण या सर्व विषयांचा काय अभ्यासक्रम असतो याविषयी माहिती घेणार आहोत. धन्यवाद.